नमस्कार, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो बुद्धिमत्ता या सदराखाली येणार आहे. त्याचं नाव आहे घडी घाला आणि उलगडा. या प्रश्न प्रकारांमध्ये फक्त आकृती समजून घेण्याची गरज असते आणि घडी ज्या प्रकारे आपण घालणार आहोत ती उलगडत असताना त्याची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे आधी आपल्याला पाहायचं आहे. बघा, पुस्तकामध्ये हे उदाहरण अतिशय य चांगल्या पद्धतीने दाखवलेले आहेत, परंतु हे प्रत्यक्ष कसे सोडवायचे ते आता आपण उदाहरणांद्वारे समजून घेऊया. आता आपण घडी घालून ज्या आकृत्या असतात त्याचे प्रत्यक्ष उदाहरण पाहूया. बघा, यामध्ये सर्वात पहिल्यांदा जी घडी घातल्यानंतरची जी आकृती दिली आहे ही तीन नंबरची, याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, आता ही एका चौकोनामध्ये आकृती आहे. पहिल्यांदा आपण काय करू, याचे असे चार भाग करून घेऊ. आता बघा, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आता आपण मागच्या आकृतीकडे बघूया. मागच्या आकृतीमध्ये त्यांनी काय सांगितलंय की इकडचा भाग पलटून वर जाणार आहे, म्हणजेच हा भाग उलटून खाली येणार. मग आता हा भाग उलटल्यानंतर आपण खाली बघायचं आहे आणि ज्यावेळी आपण या आकृत्या काढणार आहोत तेव्हा त्याची आरशातील प्रतिमा लक्षात घ्यायची आहे. आता बघा, आरशामध्ये फक्त बाजू बदलल्या जातात. हाच चौकोन जेव्हा खाली येणार आहे त्यावेळी इथे हे जे रंगवलेलं आहे ते इथे रंगवलेलं असेल आणि हा जो त्रिकोण वरून आहे त्याचप्रमाणे असा इथे येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आता आपला खालचा चौकोन तयार झालेला आहे. आता त्याच्या पहिल्या आकृतीकडे लक्ष दिले असतं. बघा, आता ही पूर्ण आपली इथली आकृती तयार झालेली आहे डाव्या बाजूची. मग आता हे पान या बाजूला दुमडले म्हणजे उलगडल्यानंतर हे इकडे होईल. असे जे पान दुमडले ते उमट उलगडल्यानंतर सरळ होईल. म्हणजेच आपल्या या आकृतीची प्रतिमा आपल्याला इथं काढायची आहे. म्हणजे बघा, आता इथं हे अर्धवर्तुळ तयार झालेलं आहे. जेव्हा आपण हे पान उलगडू तेव्हा त्याचे पूर्ण असा वर्तुळ तयार होईल. आणि आता बघा, याच्या बाजू ह्या ज्या डाव्या बाजूला होत्या ते फक्त आपल्याला उजव्या बाजूला म्हणजे आरशातील प्रतिमा याची बघायची आहे. तर अशा प्रकारे वरती जी डावी बाजूला होती ते उजव्या बाजूला आलेलं आहे आणि इथं जे डाव्या बाजूला होतं ते पण आपण इथं उजव्या बाजूला काढण्याचा प्रयत्न करूया. आणि अशा प्रकारे आता आपली आकृती पूर्ण झालेली आहे. म्हणजे घड्या कशा उलगडायच्या हे पण आपल्याला समजलं आहे आणि प्रत्येक घडी उलगडत असताना आपल्याला त्याची आरशातील प्रतिमा काढायची. आता आपली ही आकृती पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे आपले उत्तर बघा आता इथे कुठे दिसत आहे, तर आपले उत्तर बी या पर्यायामध्ये दिसत आहे आणि अशा प्रकारे हे हा पर्याय बरोबर आलेला आहे. आता अजूनही यामध्ये जर लक्ष द्यायचं असेल तर आपल्याकडे पहिल्यांदा अशी आकृती होती, बरोबर. अजूनही आता ही एक पद्धत झाली की आरशातील प्रतिमा बघून आपल्याला तशी तयार करायची असेल, पण अजूनही आपला पर्याय बरोबर येण्यासाठी आता काय करायचंय, आपण प्रत्येक आकृतीचे असे चार भाग करूया. प्रत्येक आकृतीचे चार भाग केलेले आहेत. आता बघा या आकृतीमध्ये हा जो भाग दिसत आहे, हा चौकोन जो दिसत आहे तो आपल्याला प्रत्येक आकृतीमध्ये बघायचा आहे. बघा ए या आकृतीमध्ये दोन छोटे छोटे त्रिकोण दिसत आहेत, त्यामुळे हा पर्याय तर नक्कीच नसणार, कारण का इथं फक्त एकच त्रिकोणासारखा भाग होता. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणासारखा भाग पण दिसत आहे आणि इथं छोटं वर्तुळ पण दिसत आहे, त्यामुळे हा एक पर्याय होऊ शकतो. सी मध्ये बघा, सी मध्ये पण असा भाग दिसत आहे, म्हणजे ही पण तयार होऊ शकते. आणि डी मध्ये असा कोणताही भाग इथं दिसत नाही, त्यामुळे हा पर्याय नाही. म्हणजे हे दोन पर्याय आता आपोआप वगळले गेलेले आहेत. आता आपण बी आणि सी कडे लक्ष देऊया. ज्यावेळी पूर्ण आकृती उलगडली जाणार आहे त्यावेळी प्रत्येक ठिकाणी असे त्रिकोणाकृती भाग येणार आहेत. जर आपण सी या आकृतीमध्ये बघितलं तर फक्त वरच्या बाजूला दोन त्रिकोणाकृती भाग आहेत, परंतु प्रश्न आकृतीमध्ये आपण पाहिलेलं आहे की हे बरोबर ज्यावेळी आपण उलगडणार आहोत त्यावेळी इथं जी डिझाईन आहे ती चारी बाजूंना येणार आहे आणि म्हणूनच सी हा पर्याय सुद्धा याच्यातून जात आहे आणि मग बी हा पर्याय बरोबर आहे. आता आपण दुसरे गणित पाहूया. यामध्ये आपण तिसरी आकृती पाहूया. पहा आता बाण इकडे दाखवलेला आहे, म्हणजे या साईडला दाखवलेला आहे. आता ही आकृती पलटून इकडे जाणार आहे, म्हणजे कागदाची घडी आपण या साईडला उघडणार आहोत. म्हणजे इथे सुद्धा आरशातील प्रतिमा बघायची आहे. वरच्या साईडला छोटा एक त्रिकोण आकार काढलेला आहे अर्धा, तर मग तो पलटल्यानंतर त्याची बाजू फक्त बदलेल, म्हणजेच तो इथे जाईल. आता आपली इकडे गेलेला आहे. आता आपण आधीच्या आकृतीत जर बघितलं तर आता आपल्याला या साईडला घडी उलगडायची आहे, म्हणजेच ज्यावेळी या साईडला आपण आता घडी उलगडणार आहोत म्हणजेच याची प्रतिमा आता आपल्याला इथून बघायची आहे, म्हणजे इथं हा त्रिकोण आकार होणार आहे. आता बघा आपली ही आकृती अशी पूर्ण झालेली आहे.
अशा प्रकारे असा आकार तयार झालेला आहे. आपण आता पर्यायामध्ये हे बघायचं आहे आणि पुन्हा एकदा पहिली आकृती जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये वरती बाण दाखवलेला आहे, याचा अर्थ घडी उलगडल्यानंतर कागदाच्या बाजूची जे काही वर असेल ते खालच्या बाजूला आपल्याला तितका घडीच्या आकृती दिसणार आहे. म्हणजे या त्रिकोणामध्ये कोणता आकार होता, असा छोटा आकार होता. आता ते उलटल्यानंतर त्याची प्रतिमा खालच्या साईडला, जे वरच्या बाजूला होता आता ते खालच्या बाजूला दिसणार आहे. म्हणजेच ही पूर्ण आकृती आपली अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही आकृती आता आपल्याला पर्यायामध्ये बघायची आहे. ए मध्ये हा पर्याय दिसत नाही, बी मध्ये आपल्याच पर्यायासारखी आकृती दिसत आहे, त्यामुळे बी हा याचा बरोबर पर्याय आहे. परंतु तरी देखील आपण पुढच्या पर्यायात बघणार आहोत. सी मध्ये या ठिकाणी चौकोन आहे आणि आपला चौकोन आलेला नाहीये, त्यामुळे ही देखील आकृती नाही. आणि डी मध्ये त्रिकोण आलेला आहे, तर इथं त्रिकोण आलेला नाहीये, इथं छोटे छोटे तीन त्रिकोणाचे आकार आहेत, त्यामुळे आपला पर्याय क्रमांक बी हा बरोबर आहे. आता पुढच्या आकृतीमध्ये बघा, पुन्हा तेच बाण वरच्या साईडने दाखवलेला आहे, याचा अर्थ घडी या बाजूला उलगडणार आहे. याची आरशातील प्रतिमा आपल्याला खाली बघायची आहे. रेषेच्या वर तीन टिंब आहेत, म्हणजे उलगडताना ते रेषेच्या खाली तीन टिंब येतील. आता आपण हा चौकोन पूर्ण करून घेऊ. आता बघा, तीन टिंब रेषेच्या वर आणि तीन टिंब रेषेच्या खाली, म्हणजेच आता या आकृतीमध्ये बघा, इकडची जी आकृती आहे घडी उलटल्यानंतर ती इकडे येणार आहे, म्हणजेच आरशातील प्रतिमा या बाजूला जी आहे ती आपल्याला इथे या साईडला दिसणार आहे, म्हणून याची आरशातील प्रतिमा अशी येईल, तीन बिंदू वर आणि तीन बिंदू खाली. आता पहिल्या आकृतीमध्ये जर लक्ष दिलं तर त्यांनी सांगितलंय की अर्धी बाजू वर दुमडलेली आहे, म्हणजेच आपली ही पूर्ण आकृतीची घडी ज्यावेळी खाली उलगडली जाईल तेव्हा याची आरशातील प्रतिमा कशी दिसेल, तर एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे बघा आता ही पूर्णपणे घडी खाली उलगडलेली आहे आणि आरशातील प्रतिमा इथं गृहीत धरायची आहे, आणि म्हणून याची अशा प्रकारे प्रत्येक चौकोनामध्ये सहा सहा बिंदू तयार झालेले आहेत. आणि आता अशी आकृती आपल्याला इथे कुठे दिसत आहे ते आपण पाहूया. यामध्ये पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला सहा बिंदू दिसत आहेत, दुसरी आकृती ही येणार नाही कारण का इथे फक्त तीनच बिंदू आहेत. तिसऱ्या आकृतीमध्ये देखील सहा सहा बिंदू दिसत आहेत आणि चौथ्या आकृतीमध्ये फक्त तीन तीन बिंदू दिसत आहेत, म्हणजे हे दोनही पर्याय येणार नाहीत. आता उरले आपले पर्याय हे दोन. तर यामध्ये जर व्यवस्थित लक्ष दिलं तर याची बाजू अशी आहे आणि याची देखील बाजू अशी आहे, पण आपल्या आकृतीमध्ये असे आणि त्यानंतर असे तीन तीन बिंदू आहेत, म्हणजे ही आकृती नाही, म्हणजे उरलेला पर्याय हेच आपलं उत्तर आहे. बघा तीन बिंदू इकडे, त्याचीच आरशातील प्रतिमा इथे, इथे आणि इथे, म्हणजे अशा प्रकारे सी हा आपला पर्याय आलेला आहे. आता आपण पुढचे उदाहरण पाहूया. प्रत्येक उदाहरणामध्ये आरशातील प्रतिमाच पाहिलं पाहिजे असंही काही नाही. कधी कधी आपण फक्त या छोट्याशा आकृतीवरून देखील उत्तराचा अंदाज काढू शकतो. आता बघा, यामध्ये एक गोल दाखवलेला आहे आणि याचे चार भाग केलेले आहेत. ठीक आहे, आणि यामध्ये बघा एक दोन रेषा अशा काढलेल्या आहेत, मध्ये थोडंसं रंगवलेलं आहे आणि इथे वक्र रेषा काढलेल्या आहेत. हा पेन्सिलच्या टोकासारखा आकार दिसत आहे. ए मध्ये जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं आणि आता आपण जर ह्या आकृतीचे चार भाग केले, बघा आपली आकृती यामध्ये दिसत नाही, त्यामुळे हा पर्याय नक्कीच नाही. पुन्हा आपण याचे चार भाग करूया. हे चार भाग केले असता हा भाग आपण जर बघितला, बघा ह्या आकृतीचा हा भाग आपण बघतोय, हा भाग जर बघितला तर यामध्ये देखील आपली आकृती आणि हे जुळत नाही. आता आपण इथे बघूया. बघा इथे जर व्यवस्थित लक्ष दिले तर हे असे दोन दिसत आहेत आणि त्यानंतर जर आपण असं लक्ष दिलं तर आपली आकृती इथंही दिसत आहे, म्हणजेच हा पर्याय बरोबर आहे. तरी देखील आपण चौथ्या पर्यायाकडे पण जाणार आहोत. पुन्हा आपण आकृतीचे चार भाग केले आणि जर हा भाग आणि हा भाग पाहिला तर हे आकृतीशी जुळत नाही, त्यामुळे डी हे पर्याय नसून या प्रश्नाचा सी हा पर्याय आहे. म्हणजे कधी कधी अगदी छोट्याशा आकृतीवरून देखील घडी उडग उलगडल्यावर आपली आकृती कशी देखे दिसेल याचा अंदाज आपण लावू शकतो. बघा इथेही आपण तसंच करायचं आहे. या ठिकाणी लक्ष द्या, इथे आकृती आहे, त्यानंतर हे पान पलटून याच्यावर येणार आहे, म्हणजेच घडी घालताना इकडे आहे, म्हणजेच उलटून ते वरच्या बाजूला जाणार आहे आणि त्यानंतर पुन्हा ही बाजू उलटून या बाजूवर जाणार आहे. पुन्हा एकदा आपण या छोट्याशा आकृतीवरून समजून घेऊया की आपली आकृतीचा पर्याय कसा शोधायचा आहे. बघा आपली ही आकृती आलेली आहे. आता आपण या चार पर्यायामध्ये असेच कर्ण एकमेकांना जोडूया. बघा आता प्रत्येक ठिकाणी हा आकार आपल्याला दिसतोय का हे पाहायचं आहे. बघा या ठिकाणी तर हा आकार नाहीये, कारण इथं त्रिकोणाकृती आपल्या इथं आडवी रेष आहे. या ठिकाणी आडवी रेष आहे परंतु ती अगदी जवळ आहे, इथं सेंटरच्या जवळ नाहीये, बरीच मोठी, ती इथं असायला पाहिजे होती. यामध्ये तर त्रिकोणच येत आहे, त्यामुळे हा पण उत्तर नाहीये. जर आपण चौथ्या आकृतीत लक्ष दिलं तर हा आकार आपल्याला इथं दिसत आहे, त्यामुळे नक्कीच या प्रश्नाचे डी हे उत्तर आहे. अशा प्रकारे आपण अगदी अंदाजाने सुद्धा घडी उलगडा आणि आकृती तयार करा हा प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीने सोडवू शकतो.